संत गजानन महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे पंढरपूरकडे. आषाढ सोहळ्याची आता जय्यत तयारी करण्यात येत आहे. पंढरपूरमध्ये जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि विविध ठिकाणाहून पालख्या आता मार्गस्थ होताना दिसते. वारकऱ्यांचा 33 दिवसांचा पायी प्रवास, गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्याचा इथे उत्साह पाहण्यास मिळतोय. सकाळीच बुलढाण्यातून या पालखीने प्रस्थान केलेलं आहे. तर गजानन महाराजांच्या पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं आहे. त्याचबरोबर प्रतापराव जाधव यांनी सुद्धा इथे हजेरी लावल्याचं पाहावयास मिळालंय. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहुयात.
पहिल्यांदा केंद्रीय राज्यमंत्री खासदार प्रतापराव जाधव आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये आले आणि त्यांनी आज संत गजानन महाराजांच्या दिंडीचं दर्शन केलंय. दुहेरी योग जो आहे त्यांनी साधलेला आहे. आज गजानन महाराजांची दिंडी जी आहे ते पंढरपूर करता रवाना होते आणि त्या पंढरीच्या वारीचं दर्शन जे आहे ते केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलंय. भाऊ, काय नेमकी आज भावना? आज पहिलाच दौरा आहे तुमच्या बुलढाण्याचा मंत्री म्हणून आणि आज तुम्ही गजानन महाराजांच्या दिंडीचं दर्शन घेतलं.
खरं म्हणजे केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर आज पहिल्यांदा बुलढाणा जिल्ह्यामध्ये माझं केंद्रीय मंत्री म्हणून आगमन होत आहे. मी माझ्या प्रत्येक कामाची सुरुवात संत गजानन महाराजांचे आशीर्वाद घेऊनच या ठिकाणी करतो. ते आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे, श्रद्धास्थान आहे आणि म्हणून आजही दिल्लीवरून केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेऊन जिल्ह्यामध्ये आगमन करत असताना गजानन महाराजांचे मी या ठिकाणी आशीर्वाद घेतले आणि आज योगायोग गजानन महाराजांची पालखी सुद्धा आज पंढरपूर करता आषाढी वारीच्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रस्थान करत आहेत. त्या त्या पालखीचंही सुद्धा गजानन महाराजांचं दर्शन आज या ठिकाणी शेगावात घेण्यात आलं आणि मी स्वतः माझे सर्व कुटुंबीय वारकरी असल्यामुळं दरवर्षी आषाढीच्या यात्रेला मी सुद्धा पंढरपूरला असतो आणि तिथे सुद्धा गजानन महाराजांच्या पालखीचं मी दर्शन घेतो.
पुढील काळामध्ये कशा पद्धतीने खासदार प्रतापराव जाधव केंद्रीय मंत्रिपदाची धुरा सांभाळल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यासह देशासाठी काय करतात हेही पाहणं तितकं महत्वाचं असणार आहे. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.